मित्रांनो, आपला जन्म जर 1965 पूर्वी झाला असेल आणि आपण महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातील असाल तर आपला आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या बऱ्याच जुन्या आठवणी जागृत होतील याचा मला विश्वास आहे.
जा इडा पिडा राई रोग सुखान जा, लेकर बाळाला सोक दे गे बहिणी दा.
ग्रामीण भागामध्ये सकाळी सकाळी वासुदेवाचं आगमन, पोतराजचं आगमन आणि मरीआईचं आगमन निश्चितच होत असे. आणि हे कलाकार, हे लोककलाकार आपल्या उदरनिर्वाहासाठी गावोगाव हिंडून विशेष करून उन्हाळ्यामध्ये आपला उदरनिर्वाह करत असतात. आज अशाच एका सकाळी सकाळी आमच्या मळ्यामध्ये, आमच्या वाडीमध्ये मरीआईच्या उपासकाचं आगमन झालेलं आहे आणि आज आपण त्यांची ही कला पाहणार आहोत आणि त्यांचं हे खडतर आयुष्य कसं असतं त्याबद्दल माहिती करून घेणार आहोत. उन्हाळ्यामध्ये Potraj आपल्या मरीआईचा देव्हारा घेऊन गावागावातून फिरत असतात आणि आपली कला लोकांच्या समोर सादर करत असतात. मळ्यातील 3-4 घरांच्या समोर डेरा मांडतात आणि गावकऱ्यांच्या वतीनं मरीआईला एकच गाऱ्हाणं घालतात. आई Mariaai, इडापिडा टळू दे, रोगराई दूर जाऊ दे आणि सगळ्यांचं भलं होऊ दे.
येत्याल मान करत्याल कोरनाळे लोक येत्याल, संक्रांत सुखानाचा संक्रांत सुखचा ये बहिणी दा. आली वर्षाना आई आली, सालोना आई आली, म्हातारा गेली, म्हाताराचं लेक आली. आपले 12 दे आई सवैष्णव पार 7 जिल्ह्यात आई येते, पार 12 देवींना भेट करते, पार मुंबईची महालक्ष्मीला भेट करते, जुन्नरच्या शिवाबाईला भेट करते, गोडे गोड्याची बोलायला भेट केली, येरमाळ्याला भेट केली, सोनारीच्या भैरवाला भेट केली, काळोबाईला भेट केली, तुळजापुरायला भेट केली.
सुवासिनी सुपात धनधान्य आणि पूजा सामान घेऊन आईची ओटी भरतात, तिच्यासमोर नतमस्तक होतात. आपल्या विशिष्ट शैलीत येणाऱ्या संक्रांतीविषयी
ऐका सवैष्णव बघा साल चौकाशी केली, संक्रांत सांगायासाठी पार कोल्हापूर ठिकाणा सोडून येते, तुमची इडापिडा राई रोग घेऊन आई जाती.
Potraj आपल्या विशिष्ट शैलीत येणाऱ्या संक्रांतीविषयी माहिती सांगतात.
ये वर्षात येती, वर्षात येती, सालोत येती.
Potraj ही लोककला पिढ्यानपिढ्या जोपासत आहेत.
ये बघा सवैष्णव संक्रांत बघा यंदा साल.
परंतु त्यांची संख्या आता बऱ्यापैकी रोडावली आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे वाढतं शहरीकरण, शहरांकडं स्थलांतर आणि खूप कमी उत्पन्न.
संक्रांत बसली सवैष्णव वाघाव संक्रांत बसली, संक्रांत वाघाव बसली, घोड्यावर किंक्रात बसली. संक्रांत सवैष्णव पिवळा कापड अंगावर घातली, पिवळा कापड घातली, पिवळा बांगड्या हातात घातली.
जवळपास ते आता नामशेषच होत आहेत. तरीही काही Potraj आधुनिकीकरणाबरोबर सांगड घालून ही कला नाईलाजानं जोपासत आहेत.
पाची पकवान संक्रांत खाती, पाची पकवान खाती. ये बघा केसरीचा टिळा कपडाला लावली.
आपण कुठून आलात?
आमचं गाव मोहोळ तालुका, सोलापूर जिल्हा, राहणार पिनूर आणि नाव सुरेश चव्हाण, सुरेश देवराव चव्हाण.
किती वर्षांपासून आपण ही सेवा करत आहात?
सर, आम्हाला तरी माहिती नाही. आमचं वडील येत होते. आमचं वडील आता पाच वर्ष एक्सपायर झालेली आणि वारलेले आहेत. त्या आम्हालाच माहिती नाही किती वर्षापासून, किती पिढीपासून आमचं येतं परंपरा. वर्षातनं येतोय. आता लोकांना बी माहीत आहे. म्हणजे ऊन आम्ही वर्षातनं येतो. थंडी म्हणायचं नाही, कुठं ऊन म्हणायचं नाही, वाघ म्हणायचं नाही, काय नाही. आपलं यायचं, कुठं जायचं, 4 दिवस या गावाला, 4 दिवस पुढच्या गावाला. फार हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरतोय. आपले पुणे जिल्हा, ठाणे जिल्हा, नगर जिल्हा, बीड जिल्हा, उस्मानाबाद जिल्हा, आपले लातूर, फार एवढं आणि कोल्हापूर, सातारा बितारा एवढं सगळं जिल्ह्यात आम्ही फिरतोय. वर्षातनं एकदा आमची फेरी असते. लोकांना बी माहीत आहे. एवढं येतोय सर.
आपण इतके घरापासून गावोगावी फिरत असता, आपली मुलं, पत्नी आपल्याबरोबर असते, तर मुलांच्या शिक्षणाबद्दल काही विचार केला आहे का आपण?
अहो, मग आपले मुलं बिलं शाळेला आहेत सर. शाळेला असून बी आम्हाला शासनाकडून काहीच नाही. आम्हाला राहायला शासनाचं जागा नाही आणि शासनाचं जागा नाही आम्हाला. आमच्या मुलांना नोकरी नाही, नोकरी नाही. ते भरपूर शाळा खूप शिकून राहिले ते घरी. भरपूर शाळा शिकलेत. आम्हाला सोलापूर जिल्ह्यात जाती दाखला नाही.
कारण तुमच्या ह्या सेवेचं जे स्वरूप आहे ते काय असतं आणि त्याच्यातून जो आपल्याला मेहनताना मिळतो, पैसे मिळतात, त्याच्यामधून आपला उदरनिर्वाह होतो का?
त्यामुळं काय नाही, आपलं पोट भागतंय म्हणायचे. वर्षभर का हे महिना संक्रांतीसाठी येतोया. लोकांना संक्रांत बिंक्रांत आम्ही सांगतोय. एवढे एक महिना दीड महिना आम्ही मागतोय इकडं आपल्या हे असं जुन्नर, नारायणगाव एवढे पार मढ बारावाड्यापतूर आम्ही इकडे या साईडला मागतोय. तिथनं पार जातोय आम्ही संक्रांती. आता संक्रांत आली, संक्रांत झाली की मी गावाला जातोय. मुलं बिलं तिकडे शाळेला जायचं.
एकदा पूर्वी तुम्ही पायी प्रवास करत असात, आता सध्या कसा चालतो प्रवास?
आता काय गाड्यांवर आहे ते सर. आणि आता आम्हाला काही पहिल्यासारखं लोक बी रानं मोकळी नाही. ते गोडी गाडवं सगळे बंद केले. पहिला आमची लोक सगळ्याकडे गोडी गाडी असायची. बोरी पुन्हा आपले वडगाव चालत फिरायचो आम्ही. तिथनं पार कांदेळ वडगाववरनं पार कॉलनी कॉलनी 14 नंबर, तिथनं इग्नेश्वर कारखाना, डालेवाडी, पांगरी माता, बळेवाडी, तिथनं जुन्नर, मढ भारावाड्या, पार हे सगळं आम्ही पाय पाय सगळं पार हिंडत होतो. पण आता गाड्यां हे नाही, ते चित्रपट सगळं सोडून दिलं लॉकडाऊनपासून, काही लोक बी येऊ देत नाही ते जनावर.
मग सध्याचा प्रवास कसा आहे?
आता काय हाय म्हणून हाय व्यवस्थित, आत्ता तरी हाय. पुढं काय होतंय काय नाही, आता आमची पोरं करतात का नाही एवढं माहीत नाही आम्हाला.
नाही, सध्या तुम्ही गावोगावी जाण्याचा प्रवास कसा करता?
आम्ही गाड्यांवर जातोय आता.
हां,
गाडी प्रत्येक गावाला गाडी करायचं आणि जायची. तर सध्या ती प्रवास चालू आहे.
तर तुमच्याकडे मोटरसायकल पण दिसली.
हाय मोटरसायकल घेतलेली, आता काय बोजा घ्यायसाठी लागतेच ना संग.
हां.
बोजा आपलं काय धान्य काही भेटते ते धान्य गाडीवर घेऊन जायची, जमतं तेवढं त्याच्यासाठी.
हं.